सर्वात मोठी बातमी. भाजपच्या मुख्यमंत्री शपथविधीचा मार्ग मोकळा झाल्यानंतर 2 तारखेला भाजप महायुतीचा शपथविधी पार पडण्याची शक्यता आहे. भाजप महायुतीच्या संभाव्य मंत्रिमंडळात अनेक दिग्गज नेत्यांना पत्ता कट होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री ही दोन्ही पदं Devendra Fadnavis यांच्याकडेच कायम राहण्याची शक्यता आहे. महायुती भाजपाच्या मंत्रिमंडळात यंदा या नेत्यांना मंत्रिपदावरून पत्ता कट होण्याची शक्यता आहे. गिरीश महाजन, Devendra Fadnavis आंचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळख. उत्तर महाराष्ट्र, नाशिक इथं लोकसभा आणि विधानसभेतही चांगलं काम, पण उत्तर महाराष्ट्रात यंदा नव नेतृत्व निर्माण करण्याची शक्यता. सुधीर मुनगंटीवार, पूर्व विदर्भातील चेहरा, पण लोकसभेतील पराभव तसंच आधी कॅबिनेटमध्ये वित्त, वन, सांस्कृतिक खात्याचं काम पाहिलं. यंदा पूर्व विदर्भात नवीन चेहरा नेतृत्व देण्याच्या हालचालीमुळे मुनगंटीवार यांना कॅबिनेट मिळणार का याकडे लक्ष. चंद्रकांत पाटील, जयखम गावित यांचा पत्ता कट होण्याची शक्यता. राधाकृष्ण विखे पाटील, नगरमध्ये बाळासाहेब थोरातांसारख्या दिग्गज नेत्यांचा पराभव होण्यामागे विखे पाटलांचा मोठा वाटा आहे. अमित शहांचे निकटवर्तीय म्हणून ओळख असलेले विखे पाटील यांना महसूल सारखे महत्वाचे किंवा अन्य खाते मिळेल याकडे सर्वांचंच लक्ष आहे. आशिष शेलार, मुंबई भाजप अध्यक्ष, मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर शेलार यांना मुंबईतून संधी दिली जाऊ शकते. रवींद्र चव्हाण, कोकण आणि ठाणे जिल्ह्यातील लोकसभा विधानसभेत 100% स्ट्राईक रेट. मंगलप्रभात लोढा, अतुल भातखळकर यांना मुंबईतून कॅबिनेट म्हणून संधी मिळण्याची शक्यता. पंकजा मुंडे, राज्यातील ओबीसी नेतृत्व, मराठवाड्यात सर्वाधिक सभा मुंडेंच्या. अतुल सावे, छत्रपती संभाजीनगर येथील महत्वाचं नाव. येता काळातील महानगरपालिकेच्या निवडणुका यात माळी समाजातून एकमेव नाव. संजय कुटे, अभ्यासू ओबीसी चेहरा, देवाभाऊंचा विश्वासू चेहरा. पश्चिम विदर्भातून सलग पाचवी टर्म. माधुरी मिसाळ, पुणे शहरातून पर्वती मतदारसंघ विजयी, यंदा महिला प्रतिनिधी, यातून संधीची शक्यता. जयखम रावल याआधी कॅबिनेटमध्ये काम, फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून ओळख, धुळे जिल्ह्यातून प्रतिनिधित्व. नितेश राणे, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर संपूर्ण राज्यात आक्रमक भूमिका पार पाडली. राज्यभरात 50 पेक्षा जास्त सकल हिंदू मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद, भाजपचा आक्रमक हिंदुत्ववादी चेहरा. कोकणात राणे कुटुंबियांपैकी एक महत्वाचं नाव. गोपीचंद पडळकर, भाजपमधील एकमेव विजयी धनगर आमदार, Devendra Fadnavis आंचा अतिशय विश्वासू, संघ परिवारातही उत्तम संवाद. आक्रमकतेसोबतच धनगर समाज पाठीशी. ऐन लोकसभेच्या तोंडावर सेंट आरक्षणाचा निर्णय धनगरांच्या विरोधात येऊनही धनगर समाज भाजपसोबतच राहिला. बंटी बागडिया, चंद्रपूर जिल्ह्यातून प्रतिनिधित्व करतात, नवीन चेहरा म्हणून संधी अपेक्षित.